नमस्कार, रोहिणी होम किचनमध्ये आज आपण अगदी हॉटेलमध्ये मिळतं तसं पालकपनीर कसं बनवायचं ते बघणार आहोत. जेव्हा आपण घरीच पालकपनीर बनवतो त्यावेळी कुठे प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात पहिला प्रॉब्लेम म्हणजे पालक प्युरी हिरवीगार होत नाही, त्यामुळे भाजीचा रंग हा काळपट होतो. यासाठी मी काही टिप्स सांगितल्या आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे मी पाणी सुरुवातीला गरम करून घेतले, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. इथे मी एक मोठी जुडी पालक घेतला, त्याचा छान स्वच्छ धुवून साफ करून मग इथे पाण्यात टाकलेला आहे. इथे जुडी जर लहान असेल तर 2 जुड्या तुम्ही वापरू शकतात आणि पालक हा शक्यतो कोवळाच घ्यायचा. पालक छान शिजल्यानंतर इथे मी आता थंड पाण्यामध्ये पालकला टाकून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा रंग हा तसाच राहील हिरवागार. आणि एक 10 मिनिटानंतर पालक थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात पालक घेऊन त्यामध्ये कोथिंबीर, थोडी पुदिन्याची पानं, हिरवी मिरची आणि आलं हे सगळं एकत्र छान बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे मी तूप घेतलं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर पनीरचे क्यूब आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहे. एक मोठी जुडी असेल तर इथे 350-400 ग्रॅम पनीर तुम्ही वापरू शकतात. आता हे छान फ्राय झालेले आहेत, याला आपण काढून घेऊयात. पालक पनीरमध्ये शक्यतो कच्चं पनीर वापरतात, पण इथे आपण फ्राय करून घेतले त्यामुळे टेक्स्चर आणि चव देखील छान येते. त्याच कढईमध्ये 2 ते 3 चमचे पुन्हा तूप टाकून त्यामध्ये जिरं, सुकी लाल मिरची, दालचिनी आणि हिंग टाकून थोडं परतू द्यायचं. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे मी छान बारीक कापून घेतलेत आणि ते पण आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर फ्राय झाले की इथे आलं लसूणची पेस्ट टाकली आहे. कांदे आणि आलं लसूणची पेस्ट सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. परतून झालं की त्यामध्ये थोडी हळद, घरगुती लाल तिखट आणि धने जिरे पावडर हे मसाले एकत्र करून 1 मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा. मसाले छान परतून झाले की यामध्ये एक लहान टोमॅटो टाकायचा. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटला तर टाका, नाही टाकला तरी चालेल. टोमॅटो छान शिजला की इथे मगजबीची पेस्ट केली आहे ती टाकून घ्यायची. तुम्ही मगजबीच्या ऐवजी काजूची पेस्टसुद्धा वापरू शकतात. या मगजबीला थोडं गरम पाण्यात टाकून थोडा वेळ राहू दिल्यानंतर ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी दही घेतले. दही टाकल्यानंतर आपल्याला सतत हलवायचं आहे, कारण दही फुटू शकते, त्यामुळे सतत हलवत राहायचं आहे आणि गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे. थोडी उकळ आल्यानंतर यामध्ये आपण पालकची प्युरी टाकून घेऊया. पालकचा रंग तुम्ही बघू शकता, अगदी हिरवागार आलेला आहे. आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया मिक्सरमध्ये आणि चवीनुसार मीठ टाकून हे सगळं आपल्याला छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. पालक पनीरमध्ये खूप जास्त पाणी नाही टाकत, त्यामुळे आपण थोडंसं तिथे पाणी टाकणार आहोत. फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये जितका पालक होता तेवढंच टाकून घेणार आहोत, कारण पालकमध्ये जर पाणी जास्त वापरलं तर पालक आणि पाणी वेगळं होतं, तर असं नको व्हायला म्हणून यामध्ये मी 1 चमचा गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. तुम्ही याऐवजी बेसनचं पीठ टाकू शकतात. याच्या गुठळ्या पडू नये म्हणून हे हलवून घ्यायचं आहे आणि छान उकळी आल्यानंतर यामध्ये आपण जे पनीर शालो फ्राय केले होते ते यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि एक 4 ते 5 मिनटं फक्त आपल्याला उकळू द्यायचं आहे. छान उकळल्यानंतर आपली भाजी जी आहे ती रेडी आहे. तुम्ही ही भाजी रोटी, पराठा, नान कशाबरोबरही खाऊ शकतात किंवा भाताबरोबरही ही भाजी खूप छान लागते. तुम्ही पाहू शकता ही भाजीचा रंग किती हिरवागार आला आहे आणि तुम्हीसुद्धा अशाच सर्व टिप्स वापरून ही भाजी बनवू शकतात. अगदी सोपी आहे. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुन्हा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.